नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
पीएसआयपदी बढती मिळाल्याने एसपी कन्स्ट्रक्शनकडून पाच पोलीस अधिकाऱ्यांचा गौरव. पीएसआय म्हणजेच पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती मिळाल्याबद्दल लातूर जिल्हा पोलीस दलात सेवारत असलेले मुख्तार इब्राहिम शेख, अरुण मारुती तलवार, रामचंद्र भानुदास ढगे, पंडित लक्ष्मणराव भंडारे, आवेज काजी या पाच पोलीस अधिकाऱ्यांचा लातूर येथील एसपी कन्स्ट्रक्शनचे इंजिनियर यासीन महबूब शेख यांच्या वतीने शाल, पुष्पहार व मिठाई भरून सत्कार करून गौरव करण्यात आला. महात्मा गांधी चौकातील एसपी कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयामध्ये संपन्न झालेल्या या सत्कार समारंभाला एसपी कन्स्ट्रक्शनचे इंजिनियर यासीन शेख, महबूब गलेकाटू, पत्रकार संघाचे अध्यक्ष नरसिंह घोणे, माधव पिचारे, मासूम खान, बाबा शेख, नितीन कांबळे, जहीर शेख, आबू शेख, बरकत काजी, जमील नाना, मारुती चव्हाण, मौलाना सादिक शेख, साबीर देशमुख व इतर मान्यवरांची उपस्थिती होती.